नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. गणेश चतुर्थी असो, प्रत्येक महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी असो, आपल्या प्रथम पूजनीय बाप्पाचा आवडता प्रसाद गव्हाचे पीठ आणि गूळ वापरून केलेले तळणीचे मोदकची रेसिपी बघूया. तळणीच्या मोदकसाठी लागणारे साहित्य: 2 कप गव्हाचे पीठ, अर्धा कप रवा, 1 कप खवा, खवा हवा तर आपण स्किप करू शकतो, 1 कप दूध, चिमूटभर मीठ, 4 चमचे साजूक तूप, तळण्यासाठी तेल. आणि मोदकच्या सारणसाठी लागणारे साहित्य: 2 कप सुके खोबऱ्याचा किस, 1 कप गूळ, 1 चमचा खसखस, थोडेसे ड्रायफ्रूट्स, जायफळ, 0.75 चमचा वेलची पावडर. प्रथम गव्हाचे पीठ, रवा, मीठ, कडकडीत तापवलेले तूप पिठात टाकून पीठ चांगले एकजीव मिक्स करायचे. तूप गरम असल्याने सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. नंतर पिठात थोडे थोडे कोमट दूध टाकून पीठ घट्टसर भिजवून घ्यायचे आहे. दुधाऐवजी पाणी वापरले तरी चालेल. खूप पातळही नाही आणि खूप घट्ट नाही असे मीडियम पीठ भिजवायचे आहे. मळलेले पीठ 20 मिनिट रेस्ट करू द्यायचे. मोदकाच्या सारणासाठी गॅसवर कढई तापल्यानंतर 1 चमचा तुपात खसखस, ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे. त्यातच खोबऱ्याचा किस टाकून परतायचा. लगेच त्यात गूळ टाकून परतायचा. त्यातच खवा परतायचा लो फ्लेमवर. 2-3 मिनिटांनी सर्व मिश्रण परतत आले की त्यात वेलची पूड आणि जायफळ टाकून पूर्ण मिक्स करायचे. तयार मिश्रण एका बाउलमध्ये काढून थोडे थंड होऊ द्यायचे. 20 मिनिटांनंतर भिजवलेले पीठ थोडे मळून घ्यायचे. मळलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून तयार करून ठेवायचे. नंतर खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही अशी पुरीच्या साईजची मोदकाची पारी लाटून घ्यायची. पुरीच्या अगदी मधोमध सारण भरून पुरीच्या कडेला थोडे दुधाचे बोट लावून मोदक तयार करून घ्यायचे. आणि हो, माझे मिस्टर पण खूप छान मोदक बनवतात बरं का. सर्व मोदक तयार करून झाल्यानंतर गॅसवर कढईत तेल तापले की गॅस लो फ्लेमवर करून मोदक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. आपल्या गणपती बाप्पाचा प्रसाद रेडी. गव्हाच्या पिठाचे हे मोदक खूपच छान लागतात, शिवाय हेल्दी आणि चविष्ट. गणपती बाप्पाचा आशीर्वाद, कृपा आपणा सर्वांना लाभो हीच शुभेच्छा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.